ऐनपूर इथं विविध दाखल्यांचे वाटप, योजनांची माहिती शिबिर. ऐनपूर तालुका रावेर येथील गुजर मंगल कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान रावेर येथील तहसीलदार बंडू कापसे यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. यावेळी दिनेश पाटील छोटू भाऊ, अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना, राहुल पाटील अध्यक्ष रावेर तालुका महिला लाडकी बहीण योजना, जितू पाटील माजी पंचायत समिती सभापती रावेर, अमोल महाजन सरपंच ऐनपूर, विकास अवसरमल माजी सरपंच ऐनपूर, मुकेश चौधरी सरपंच विटवे, शुभम पाटील भाजपा युवा मोर्चा रावेर तालुका अध्यक्ष, गटविकास अधिकारी VA Medhe, कृषी अधिकारी भाऊसाहेब वाळके, नायब तहसीलदार GR साळी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दाखल्यांचं वाटप करण्यात आले. यामध्ये या जातीचा दाखला, डोमसाईल, संजय गांधी पेन्शन योजना, eKYC घरकुल योजना, कृषी विभागाच्या योजना, PM किसान, राज्य कृषी यांत्रिकीकरण, ॲग्रोस्टॅक योजना, शेती उपयोगी साहित्य वाटप, फळबाग केळी कार्यभार आदेश, जमीन आरोग्य पत्रिका, रोटर विटा वाटप, महिला व बाल विकास विभागाच्या योजना, लेक लाडकी योजना, माझी कन्या भाग्यश्री, बेबी केअर किट वाटप, शिक्षण विभागाचे योजना, गणवेश योजना, प्रवेश शाळा प्रवेश, दिव्यांग विद्यार्थी साहित्य वाटप, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे नुकसान भरपाई करणे, वृक्ष लागवड, पशुसंवर्धन विभागामार्फत मार्गदर्शन, घरकुल विभाग योजना, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, पशुधन विभागाच्या योजना, बँक योजना, MSRLM उमेद महिला बचत गट, सिकलसेल आजारावर नियंत्रणात संजय गांधी निराधार योजनेचा सहभाग, पंतप्रधान मातृत्व वंदन योजना, जननी सुरक्षा योजना, आयुष्मान गोल्डन कार्ड, आभा कार्ड, एकदंत महिला ग्रामसंघ ऐनपूर यांनी स्वतंत्र स्टॉल लावून योजनांची माहिती दिली. यासाठी प्रवीण वानखेडे मंडळाधिकारी ऐनपूर, प्रशांत तायडे ग्रामविकास अधिकारी ऐनपूर, शेखर वाघ सहाय्यक कृषी अधिकारी रावेर, शरद सूर्यवंशी तलाठी ऐनपूर, स्वप्नील केवाडे तलाठी निंबोल, श्याम तिवाडे तलाठी कांडवेल, सूत्रसंचालन कैलास घोलाने यांनी केले. DSP news live Raver तालुका प्रतिनिधी सुनील महाजन.
तनिष्का संजय चौधरी, शेख सईद शेख महमूद, प्रणव अतुल जोशी. प्रणव जोशी आहे का? हा, या, पटकन या. मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या दाखल्यांचं वाटप करावं. अथर्व सुनील जोशी, तुषार प्रकाश कोळी.